ढगाळ वातावरण आणि थंड वाऱ्याची झुळूक होती. ढगाळ वातावरण आणि थंड वाऱ्याची झुळूक होती. मंद पाऊस आणि डोक्यात विचारांची लाट होती. बसलो होतो एकांतात, विचारांचा घोळ होत होता. <laughs> बसलो होतो एकांतात, विचारांचा घोळ होत होता. मनात होत्या असंख्य आठवणी, कागदावर उतरवण्याची धडपड करत होत्या. शब्द उमटत होते, भावना जणू वाहत होत्या. शब्द उमटत होते, भावना जणू वाहत होत्या. पावसाच्या थेंबांनी प्रत्येक अक्षर मिटवत होत्या. बंद झाला पाऊस, विचारांचा घोळही संपला. बंद झाला पाऊस, विचारांचा घोळही संपला. पूर्ण विराम देऊन आठवणींना, बरं का, पूर्ण विराम देऊन आठवणींना तू माझा नसल्याचा स्वीकार अखेर केला. पूर्ण विराम देऊन आठवणींना तू माझा नसल्याचा स्वीकार अखेर केला. काव्यसखी या सेगमेंटमध्ये सामील होण्यासाठी अनेकांनी कविता पाठवल्या, त्यातल्या काही निवडक कविता आम्ही दर शुक्रवारी सादर करतो. त्यात आज जी कविता मी सादर केली आहे किंवा ज्याचं काव्य वाचन मी केलंय, ती कविता Tejaswini Mule अमरावती इथून त्यांनी पाठवली आहे आणि खूप छान अशी ही कविता आहे. कवितेचं शीर्षक पाऊस असं आहे. तुमचा जो प्रतिसाद आम्हाला मिळतोय त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे आणि अशाच कविता तुम्ही सुद्धा पाठवत राहा.